नमस्कार मित्रांनो, मी नितीन. मी आधी गावात राहत होतो, नंतर नोकरीसाठी शहरात आलो आणि मी आता नोकरी करत होतो. तसेच मी आपल्या मावशीकडे राहत होतो. मावशीकडे मावशी आणि मावशीचा नवरा असे दोघेच राहत होते. मावशीचा नवरा जॉब करायचा आणि मावशी घरीच असायची. तसेच मावशीला एक मुलगी होती, तिचे लग्न होऊन ती आपल्या सासरी राहत होती. मी आल्यामुळे मावशीला कामातही मदत होत होती, तसेच मी असल्यामुळे घरातही तिला करमत होते. माझ्या मावशीकडे तिची मैत्रीण यायची. ती मावशीच्या वयापेक्षा कमी होती, पण होती मावशीची मैत्रीणच. तिचा नवरा जॉब करायचा, पण त्याचे काम जास्त बाहेरच असायचे. तिचा स्वभाव थोडा विचित्र होता आणि तिची नजर पण. ती आली की माझ्यासोबत मस्करी करायची, तसेच मला कधी इकडे मारायची तर कधी डोक्यावर गमतीने मारायची आणि बोलायच्या वेळेस थोड्या विचित्र शब्दाने बोलायची. पण तिचे वागणे मी एकटा असेल तेव्हाच, नाहीतर ती मावशी समोर फार प्रेमाने माझ्यासोबत बोलत होती. मला तिचे वागणे समजत नव्हते, पण तिच्या मनात काहीतरी आहे हे माझ्या लक्षात आले होते. पण मी मावशीकडे राहत असल्याने या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नव्हतो आणि ती नेहमी अशीच करायची. आता मी पण लहान नव्हतो आणि मला पण भावना होत्या, म्हणून मी एक दोनदा मावशी नसताना तिची मस्करी करू लागलो. तर ती हसून म्हणाली, तुला पण मस्करी करता येते वाटते, नाही तर मला वाटले, आणि गप्प झाली. मी तिला आता मुद्दाम म्हणालो, तुम्हाला काय वाटले? तर ती हसली. आता मी पण तिला मस्करी करत म्हणालो, मला पण फार चांगल्या प्रकारे मस्करी करता येते, पण मावशी असते म्हणून काही करत नाही. तर ती मला म्हणाली, कसे काय, मला तर याबद्दल माहीतच नव्हते. मी तिला म्हणालो, तुम्हाला सर्व माहीत राहते. तर तिने नाजूक स्माईल दिली. आता ती आली की मावशी समोर माझ्यासोबत जास्त बोलायची नाही, पण मावशीचे लक्ष नसेल तर माझी मस्करी करायची. आता मी पण तिच्यासारखेच करत होतो आणि माझ्या मस्करीमुळे तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल येत होती. आता आमचे असेच सुरू होते आणि आमचे वागणे थोडे वाढले पण होते. एकदा मावशी मला म्हणाली, मी बाहेर जात आहे, तर तू जेवण करून घेशील. मी मावशीला हो म्हणालो. आता घरी कोणीच नव्हते म्हणून मोबाईलमध्ये नको ते व्हिडिओ बघत होतो आणि दाराची बेल वाजली. मी मोबाईल बेडवर ठेवला आणि दार उघडले. बघतो तर मावशीची मैत्रीण आली होती. मी तिला सांगितले, मावशी बाहेर गेली आहे. ती मला साडी मागू लागली आणि म्हणाली, तुझ्या मावशीने तिच्या खोलीत साडी ठेवली आहे, ती मला आणून दे. मी साडी आणायला गेलो आणि येऊन बघतो तर ती माझा मोबाईल बघत होती आणि तिचे लक्ष मोबाईलकडे होते. मोबाईल बघून तिची अवस्था वेगळी होऊ लागली होती. मी तिथेच उभा राहून बघत होतो. काही वेळाने मी तिथे चुपचाप गेलो तर ती मोबाईल पाहण्यात मग्न होती. मी तिला आवाज देऊन साडी दिली तर तिने मोबाईल ठेवला आणि मला म्हणाली, तू फार मोठा झाला आहे वाटते.
कारण तू आजकाल असे व्हिडिओ बघतो. मी तिला म्हणालो, फार वेळपासून तुम्ही पण तेच बघत आहात, मी तुम्हाला खूप वेळ झाला बघत होतो. आता ती थोडी चूप झाली आणि म्हणाली, काय करणार, मला पण भावना आहे. आणि आता हे बघून त्या जाग्या झाल्या. मी तिला म्हणालो, घरी तुमचा नवरा असतो ना? तर ती म्हणाली, त्यांना कामापासून वेळ मिळेल तेव्हा ना, ते बाहेरच असतात जास्त. मी तिला आता हळूच आवाजात म्हणालो, मला सांगायचे. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, तुला अनेक दिवसापासून सांगत आहे पण तुला समजतच नाही आहे. आता मी तिच्या जवळ आणि म्हणालो, आता समजले ना. आता आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि काही वेळाने ती अशी वागत होती जणू तिला अनेक दिवसापासून काहीच मिळाले नसावे. फार कमी वेळात आमची अवस्था वेगळीच झाली होती. तिला तर कशाचेच भान नव्हते आणि फक्त ती या सुखाचा आनंद घेऊ लागली. सर्वत्र तो आवाज आणि आम्ही. ती मला प्रत्येक गोष्टीत दुप्पट प्रतिसाद देत होती आणि मी पण तिला आनंद देत होतो. सर्वत्र आमच्या आनंदाचा सुगंध दळवळत होता आणि आम्ही त्यात पूर्णपणे सामावून गेलो होतो. असे वाटत होते जणू ही वेळ न संपणारी आहे. पण मी टाइम पाहिला तर थोडा जास्तच झाला होता. मी तिला म्हणालो, तुम्हाला जावे लागेल कारण वेळ फार झाला आहे. पण तिच्या चेहऱ्यावर फार खुशी दिसून येत होती आणि आम्ही आता कधी मी तिच्याकडे जाऊन या ती माझ्याकडे येऊन खुशी वाटू लागलो. गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.